नगरसेवक मनोज भाऊ दुल्लम, श्रमिक बालाजी सामाजिक संस्था तसेच अखंड श्रमिक नगर समुदायाच्या वतीने नवनिर्वाचित नगर शहराचे लाडके आमदार संग्राम अरुण काका जगताप यांचा भव्य नागरी सत्कार श्रमिक नगर येथे मोठ्या उत्साहात करण्यात आलाय. तसेच महिन्याचा शेवटचा शनिवार असल्यामुळे नगरसेवक मनोज भाऊ दुल्लम अखंड श्रमिक नगर समुदायाच्या वतीने भव्य महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले होते. आमदार संग्राम जगताप यांना काही कारणास्तव मुंबईला जावे लागले असल्यामुळे त्यांच्या वतीने जिल्हा परिषद सदस्य सचिन भाऊ जगताप तसेच श्रीगोंद्याचे कृषी अधिकारी संदीप बोदगे यांचा सन्मान करण्यात आलाय. नगरसेवक मनोज भाऊ दुल्लम, श्रमिक हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन विलास संगम, सेक्रेटरी शंकरराव येमूल तसेच सर्व संचालक मंडळ आणि सभासद श्रमिक बालाजी देवस्थान अध्यक्ष विनोद म्याना व सर्व संचालक मंडळ, श्रमिक बालाजी अन्नदान समिती तसेच अखंड श्रमिक नगर समुदाय संघर्ष मंडळ, गोविंदा ग्रुप, शिवतेज मित्र मंडळ, रॉयल मित्र मंडळ, श्रमिक नगर नवरात्र उत्सव ट्रस्ट, सागर येमूल, राजू पासकंटी, सचिन गरदास, सुनील कोडम, शुभम सुंकी, निखिल दडगे, महेश पडगे, सागर जेटला, श्रीकांत गोंटला, कृष्णा यंगल, सुजल सामल, अमित दिकोंडा, अमित एकलपेल्ली, ओंकार बल्ला, किरण उदगिरी, राजू गुंडेटी, अंबादास वंगार, सागर संगम, गणेश पिस्का आदी उपस्थित होते.
निवडून आल्याबद्दल करत आहोत. मी सर्वप्रथम आपण सर्वांना शुभेच्छा देतो की आपण सर्वांनी भैयांचे या ठिकाणी विश्वास विकासावरती ठेवला आणि भैयांना त्या ठिकाणी निवडून आलं आणि आपण सर्वजण आमदार झाले, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आज संग्राम भैयांवरती आपला सगळ्यांचा विश्वास आहेच, त्याचबरोबर संग्राम भैया ला तुम्ही या ठिकाणी शुभेच्छा आज या बालाजी मंदिरात दिल्या की त्यांना मंत्रिपद भेटावा. नक्कीच तुमची सद्भावना सदिच्छा आहे, असेच आशीर्वाद तुम्ही संग्राम भैयांच्या पाठीमागं व आपल्या कुटुंबामागं असेच सदैव राहावं असं आज या बालाजी मंदिरात मी बालाजी चरणी प्रार्थना करतो की आपलं प्रेम असं अतूट राहावं. आपला जो विश्वासाने तुम्ही यांना निवडून आणलं तर तुमचे जेवढे पण सर्व विकास काम असतील मनोज भाऊंच्या माध्यमातून ते सर्व चालूच आहेत. भैयांचं आणि त्यांचं एक चांगला बंधन आहे, ऋणानुबंध आहे त्यांचे चांगले. ते सर्वजण एकत्र बसून नेहमी नगरच्या विकासाबद्दल, समाजाच्या विकासाबद्दल कायम ती चर्चा होत राहते आणि जे योग्य ते काम असेल ते निश्चित येत्या काळात या ठिकाणी श्रमिक नगरला होईल. आपले जे रस्त्यांची कामं चालू आहेत, इतर कामं चालू आहेत, पाण्याची कामं असेल, ड्रेनेजची कामं असेल, इतर सुधारणा ज्या वार्डात असेल त्या सर्व यथोचित पद्धतीने योग्य वेळी योग्य पद्धतीने होणारच आहेत. तरी मी तुम्हाला देखील या ठिकाणी आज आपण जे शुभेच्छा दिल्या आहेत, मी देखील तुम्हाला परत एकदा शुभेच्छा देतो की तुम्ही आमदार झालेले आहेत, तुमचा विश्वास असाच अतूट राहो एवढंच सांगून मी या ठिकाणी थांबतो.
श्री श्रमिक बालाजी सामाजिक संस्था व श्री श्रमिक नगर हाऊसिंग सोसायटी आणि मनोज भाऊ मित्रमंडळ आणि श्रमिक नगर समुदायातर्फे आज या श्रमिक नगरमध्ये दर महिन्याच्या शेवटच्या शनिवार जो भंडारा असतो त्या भंडाराचं आयोजन केलेलं आहे. तसेच आपल्या नगर शहराचे लाडके आमदार, हॅट्रिक आमदार त्यांचा सत्कार ठेवण्यात आला होता, पण संग्राम भाईंना अचानक मुंबईला गेल्यामुळे त्यांचे बंधू सचिन जगताप हे आले आणि त्यांचा आम्ही सत्कार केला या ठिकाणी. आणि मी बालाजी चरणी एवढीच प्रार्थना करतो की संग्राम भैया यांना मंत्रिपद मिळो अशी बालाजी चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
संग्राम भैया जगताप हे तिसऱ्यांदा आमदारपदी निवडून आल्याबद्दल श्रमिक नगर जनता आणि नगरसेवक मनोज भाऊ दुलम यांच्या वतीने त्यांचा बालाजी मंदिरात सत्कार ठेवण्यात आला होता. परंतु काही कारणानिमित्त संग्राम भैया जगताप हे मुंबईला गेले असल्यामुळे त्यांचे लहान मोठे भाऊ सचिन जगताप यांची उपस्थिती झाली. आणि दर महिन्याच्या शेवटच्या शनिवारी नगरसेवक मनोज भाऊ दुलम आणि बालाजी मंदिराच्या भजनी मंडळ यांच्या वतीने अन्नदानाचा कार्यक्रम केला जातो. तर आज सचिन भाऊ जगताप यांच्या हस्ते येथे अन्नदान करण्यात आले.
या ठिकाणी श्रमिक बालाजी मंदिर आणि मनोज भाऊ दुलम यांच्या संयुक्त विद्यमाने महिन्याच्या शेवटच्या शनिवारी आपण भंडाराचं आयोजन करतो. आज नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगर शहराचे आमदार संग्राम भैया जगताप निवडून आले, त्याबद्दल त्यांचा सुद्धा सत्कार यावेळी या ठिकाणी ठेवण्यात आला होता. काही कामानिमित्त ते मुंबईला गेलेत, तर त्या ठिकाणी त्यांचे प्रतिनिधी म्हणून सचिन भाऊ जगताप या ठिकाणी होते, त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच या ठिकाणी अनेक भाविक महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेत, आपण पाहतच आहेत. तर दर महिन्याला शेवटच्या शनिवारी आपण जवळजवळ 500 ते 600 लोकांचा महाप्रसाद करतो आणि सर्व भक्त त्याचा लाभ घेतात.